shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम देवी महागौरी नमः. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. ज्येष्ठा गौरींचं आगमन झालं आहे. आपण सर्वांनी त्यांचं स्वागत केलंच असेल. 3 दिवसांच्या या उत्सवामध्ये गौरी आवाहन, गौरी पूजन, गौरी विसर्जन हे महत्त्वाचे विधी मानले जातात. यासोबतच एक महत्त्वाचा विधी गौरींचे दोरे घेणे म्हणजेच दोरक ग्रहण, ज्याला पौतं असं देखील म्हणतात. गौरींचं विसर्जन झाल्यानंतर गौरींचे दोरे घेतले जातात. गौरींचे दोरे घेण्याचा नेमकी विधी काय, त्याचं महत्त्व काय, हे दोरे कोणी घ्यायचे, कसे घ्यायचे, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका असतील जरूर विचारा. कमेंट बॉक्समध्ये जय महालक्ष्मी लिहायला विसरू नका. गौरी आव्हानाच्या दिवशी आपण ज्येष्ठा गौरींची म्हणजेच महालक्ष्मी मातेची आपल्या घरामध्ये स्थापना करतो. दुसऱ्या दिवशी म्हणजेच गौरी पूजनाच्या दिवशी षोडशोपचारे गौरींची पूजा केली जाते आणि या दिवशी त्यांना 16 भाज्यांचा महानैवेद्य अर्पण केला जातो. या दिवशी महाआरती देखील केली जाते. हा संपूर्ण जो विधी आहे आपल्या या चॅनलवर उपलब्ध आहे. अगदी त्याच पद्धतीनं आपण षोडशोपचारे गौरींचं पूजन करण्याचा प्रयत्न करा. एक आगळं वेगळं समाधान आपल्याला नक्की लाभेल. गौरी पूजन करत असताना गौरी मातेला काही वस्त्र अर्पण केली जातात, उपवस्त्र अर्पण केली जातात. वस्त्रांमध्ये वस्त्रमाळ अर्पण केली जाते. उपवस्त्रांमध्ये गौरी मातेला दोरक म्हणजेच पौतं, ज्याला गौरींचे दोरे म्हणतात, हे दोरे अर्पण केले जातात. दोन महालक्ष्मी तसंच बाळांना देखील हे दोरे अर्पण केले जातात. गौरींचे दोरक किंवा गौरींचे दोरे म्हणजे काय, हाताने काढलेलं जे सूत असतं त्याचे 16 पदर करून ते हळदीमध्ये भिजवलं जातं आणि हे दोरे गौरी मातेला त्यांचं पूजन सुरू असताना उपवस्त्र म्हणून अर्पण केले जातात. महालक्ष्मींना श्रीसुक्ताचा अभिषेक झाल्यानंतर ज्यावेळेला आपण वस्त्र अर्पण करतो, वस्त्रमाळ आणि त्यानंतर गौरींचे दोरे अर्पण करायचे. ओम श्री ज्येष्ठा गौरी देवे नमः वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी असं म्हणून हे दोरे दोन्ही महालक्ष्मींना तसंच दोन्ही बाळांना त्यांच्या गळ्यात घालायचे. पूजनाच्या दिवशी म्हणजेच गौरी पूजनाच्या दिवशी हे दोरे तसेच त्यांच्या गळ्यात ठेवायचे. विसर्जनाच्या दिवशी आपला संपूर्ण विसर्जनाचा विधी करून घ्यायचा. हा विधी देखील आपण एकाच व्हिडिओमध्ये आवाहन, पूजन आणि विसर्जन असा व्हिडिओ बनवला आहे. त्यामध्ये हा संपूर्ण विधी दिला आहे. अगदी त्याच पद्धतीनं गौरींचं विसर्जन करायचं. विसर्जनाच्या दिवशी खीर, कानोले आणि दही भाताचा गौरींना नैवेद्य दाखवायचा, आरती करायची. मी जे मंत्र सांगितले आहे पुनरागमनायच, म्हणजेच पुढच्या वर्षी पुन्हा आम्ही गौरींचं स्वागत करणार आहे, हा मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर अक्षता टाकायच्या, मुखवटे हलून घ्यायचे. तत्पूर्वी आपण सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार दर्शन घ्यायचं. अशा पद्धतीनं गौरींचं विधिवत विसर्जन करायचं. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला ज्येष्ठा गौरीची कहाणी अवश्य वाचावी.
ही जी संपूर्ण पूजा असते ही त्याच दिवशी आवरू नका, दुसऱ्या दिवशी सकाळी मग आवरायला सुरुवात करायची. मात्र गौरींचे जे दोरे असतात ते विसर्जनाच्या दिवशी संध्याकाळी आपण घेऊ शकता. गौरींच्या गळ्यातील तसंच बाळांच्या गळ्यातील जे दोरे असतात ते दोरे घ्यायचे. गौरींच्या दोऱ्याला 16 पदर असतात, बाळांच्या गळ्यात जे दोरे असतात त्यांना 8 पदर असतात. हे दोरे हळदीमध्ये भिजवलेले असतात. गौरींचे दोरे कुणी घ्यावेत? गौरींचे दोरे आपल्या घरातील ज्या कुलस्त्री म्हणजे ज्या महिला असतात त्यांनी घ्यावेत. पण काही ठिकाणी पुरुष देखील आपल्या हातामध्ये हे दोरे बांधतात, तर असं आपल्याकडे पद्धत असेल अवश्य बांधावेत. बाळांच्या गळ्यातील जे दोरे असतात ते आपल्या घरातील लहान मुलांच्या गळ्यात आपण बांधू शकता. आता आपण बघूया गौरींचे दोरे कसे घ्यावेत, म्हणजेच दोरक ग्रहण कसं करावं. विसर्जनाच्या दिवशी संध्याकाळी गौरींच्या गळ्यातील दोरे काढावेत, बाळांच्या गळ्यातील दोरे काढावेत. हे दोरे आपल्याला ग्रहण करायचे असतात, म्हणजेच घालायचे असतात. तत्पूर्वी या दोऱ्यांना 16 गाठी दिल्या जातात. 16च गाठी का द्यायच्या? कारण 16 हा अंक लक्ष्मीकारक अंक आहे, माता लक्ष्मीचा आवडता अंक आहे. म्हणूनच महालक्ष्मी अष्टक किंवा श्रीसूक्त आपण हे 16 वेळा पठण करतो, म्हणून या दोऱ्यांना 16 गाठी द्यायच्या. 16 गाठी देत असताना या गाठीमध्ये 16 वस्तू बांधल्या जातात, ज्या लक्ष्मीकारक वस्तू असतात, माता लक्ष्मीच्या आवडत्या, माता लक्ष्मीला आकर्षून घेणाऱ्या वस्तू असतात. तर या 16 गाठींमध्ये आपल्याला काही वस्तू बांधायच्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने हळकुंड, सुपारी, बदाम, खारीक, खोबरं, आघाड्याची पानं, दुर्वा, कापूस, एखादं नाणं, कमळगट्ट्याचे मणी, कवडी अशा वस्तू, यातील ज्या ज्या वस्तू आपल्याला मिळतील त्या आपण 16 गाठीमध्ये बांधायच्या. समजा यातील आपल्याला 4च वस्तू मिळाल्या, प्रत्येकी 4 अशा आपण 16 गाठींमध्ये या 16 वस्तू बांधाव्यात. समजा 8 वस्तू मिळाल्या, प्रत्येकी 2-2 वस्तू आपण या गाठीमध्ये बांधाव्यात, म्हणजे 16 वस्तू होतील. अशा पद्धतीनं 16 गाठी देऊन 16 लक्ष्मीकारक वस्तू या गाठीमध्ये बांधायच्या आणि हे दोरे घरातील स्त्रियांनी आपल्या गळ्यामध्ये घालायचे. बाळांच्या गळ्यातील जे दोरे असतात ते लहान मुलांना घालायला द्या. आपल्याकडे जर पुरुष दोरे घालत असतील त्यांच्या हातामध्ये दोरे बांधायचे. दोरे हातातून किंवा गळ्यातून काढायचे कधी? तर अनंत चतुर्दशीच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी, म्हणजेच ज्या वेळेला पितृपाठ सुरू होतील त्याच्या एक दिवस अगोदर आपण हे दोरे आपल्या गळ्यातून काढून टाकायचे आणि त्याचं वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचं. अनंत चतुर्दशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच पितृपक्ष सुरू होण्याच्या एक दिवस अगोदर या दोऱ्यांचं विसर्जन करायचं. रूढी परंपरेनुसार ज्येष्ठा गौरी पूजनामध्ये दोरक ग्रहण म्हणजेच दोरे घेणे हा एक महत्त्वाचा विधी आहे. आपल्याकडे थोडीशी वेगळी पद्धत असू शकते, त्या पद्धतीनं करा. गौरींचे दोरे बांधत असताना ओम श्रीम नमः हा महालक्ष्मी मंत्र अवश्य पठण करावा किंवा माता लक्ष्मीचा कुठलाही मंत्र आपण त्यावेळेला पठण करायचा. गौरींचे दोरे का घेतले जातात, त्याचं कारण काय, त्याचं महत्त्व काय?
गौरींचे जे दोरे असतात ते लक्ष्मी तत्व आकर्षून घेणारे असतात, गणेश तत्व आकर्षून घेणारे असतात. त्यामुळं हे दोरे ग्रहण केल्यानं गणपती बाप्पाची कृपा लाभते, माता लक्ष्मीची कृपा लाभते, आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्ती होते, सौभाग्याचं रक्षण होतं. आपल्या घरामध्ये कुठल्याच गोष्टीची कधीच कमी पडणार नाही. माता लक्ष्मीची सदैव कृपा राहील. आणि या विधींना शास्त्रीय आधार आहे. आपण जर श्रद्धेने केलं आपल्याला नक्कीच अनुभव येतील, अनुभूती येईल. त्यामुळं आपल्या घरात ज्येष्ठ गौरी पूजन होत असेल, आपण अवश्य दोरक ग्रहण म्हणजेच गौरींचे दोरे घेण्याचा हा विधी अवश्य करावा. माहिती जर आपल्याला आवडली असेल जास्तीत जास्त भक्तांपर्यंत पोहोचवा. शंका असतील जरूर विचारा. आपल्या पुढील शास्त्रोक्त नवनवीन व्हिडिओंसाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम श्रीम नमः.